राजकारणात गणिताला खूप महत्त्व असतं आणि हे सोलापूरमध्ये गणित सध्या एकाच पक्षाच्या बाजूने झुकलेलं दिसतंय. तो पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. पण या गणितामधूनच सोलापूरचा किंग कोण हा प्रश्न निर्माण झाला. हा प्रश्न निर्माण होण्याचं कारण आहे विधान परिषदेच्या सोलापूर स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक. पुढच्या दोन एक महिन्यात या निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्यामुळे सोलापूरला आणखीन एक आमदार मिळणार आहे. या निवडणुकीत पाचशे शहात्तर मतदारांपैकी तब्बल चारशे एक्केचाळीस मतदार एकट्या भाजपचे आहेत, म्हणजे अर्ध्याहून अधिक. त्यामुळे ही निवडणूक भाजपने जवळपास खिशात टाकली असं म्हणायला काही हरकत नाही. पण प्रश्न असा आहे की विधान परिषदेवर जाण्याची लॉटरी कोणाला लागणार? प्रशांत परिचारक, राजन पाटील, राजेंद्र राऊत की राम सातपुते? कोणाचं पारडं जड आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नेमका कोणाला मतदानाचा अधिकार असतो, ही निवडणूक कशी असते, हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण सोलापूरच्या राजकारणाचं असं विश्लेषण तुम्हाला दुसरीकडे कुठेच पाहायला मिळणार नाही. नमस्कार, मी ज्ञानेश्वर रेड्डी, तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी आपण आकडेवारी समजून घेऊयात, कारण राजकारण हा शेवटी आकड्यांचा खेळ आहे. सोलापूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघात एकूण पाचशे शहात्तर मतदार आहेत. हे मतदार कसे निवडले जातात ते आपण आधी बघूयात. महाराष्ट्राचं विधिमंडळ विधानसभा आणि vidhanparishad या दोन सभागृहांनी मिळून बनतं. विधानसभेतले आमदार थेट जनता निवडून देते, तर विधान परिषदेतले आमदार हे जनतेचे लोकप्रतिनिधी निवडले जातात. विधान परिषदेची सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर असून ते वेगवेगळ्या कॅटेगरीमधून येतात. म्हणजेच थेट विधानसभा आमदारांच्या मतदानाने पदवीधर मतदारसंघातून, शिक्षक मतदारसंघातून तसंच स्थानिक स्वराज्य मतदारसंघातून हे आमदार निवडले जातात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक नेमकी कशी होते, सामान्य माणूस यात मतदान करतो का? तर नाही, कारण ही विधान परिषदेच्या जागासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमधील लोकप्रतिनिधी मतदार असतात. सोप्या भाषेत सांगायचे तर महानगरपालिकेचे नगरसेवक, नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि सदस्य, नगरपंचायतीचे सदस्य, जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सभापती, फक्त सभापती, सदस्य नाही. हे सर्व लोकप्रतिनिधी मिळून त्यांचा एक आमदार विधान परिषदेवर पाठवतात. सोलापूरची ही जागा दोन जानेवारी दोन हजार बावीस पासून रिक्त आहे. याची मुदत संपून दोन वर्षाहून अधिक काळ लोटलाय. स्थानिक जे स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधी नसल्यानं निवडणुकी अभावी या जागा रिक्त आहेत. आता सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्याने येत्या एप्रिलच्या अखेरीस ही निवडणूक होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे कोणाकडे किती सदस्य आहेत ते जरा बघूयात. सोलापूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघात एकूण पाचशे शहात्तर मतदार आहेत. नुकत्याच झालेल्या महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये भाजपनं ऐतिहासिक कामगिरी केली. सोलापूर जिल्ह्यात कमळ जोरात फुललंय. या पाचशे शहात्तर पैकी सर्वाधिक मतदार हे भाजपकडे आहेत. जिल्ह्यातील सर्व पक्षांची परिस्थिती काय ते सुद्धा एकदा आपण बघूयात. भाजपकडे तीनशे एक्केचाळीस मतदार आहेत. Shivsena शिंदे गट त्र्याहत्तर मतदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पन्नास मतदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सव्वीस मतदार आहेत. Shivsena ठाकरे गट तीस मतदार आहेत आणि काँग्रेस पंधरा मतदार आहेत. एम I am आठ मतदार आहेत. इतर स्थानिक आघाड्या व अपक्ष असे बत्तीस मतदार आहेत. या आकडेवरून एक गोष्ट स्पष्ट होते की ही निवडणूक जिंकण्यासाठी आवश्यक असलेला जादुई आकडा किंवा बहुमत भाजपकडे स्वबळावर आहे. विजयासाठी कोणाच्याही कुबड्यांची गरज भाजपला नाही. त्यामुळे इथं लढाई विरोधकांची नाही तर पक्षांतर्गत तिकीट मिळवण्यासाठी आहे.
या निवडणुकीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे गुप्त मतदान. इथे उघडपणे हात वर करून मतदान होत नाही, मतपेटीत गुपचूप मतदान केलं जातं आणि गुप्त मतदान असतं तिथंच खरं राजकारण सुरू होतं, ज्याला राजकीय भाषेत घोडेबाजार असंही म्हटलं जातं. भाजपकडे तीनशे एक्केचाळीस मतदार आहेत, तरी स्थानिक राजकारणात गट तट, जुन्या वैयक्तिक दुश्मनी आणि अंतर्गत नाराजी खूप असते. नगरसेवक किंवा जिल्हा परिषद सदस्य अनेकदा पक्षाचा आदेश मानतीलच याची खात्री नसते. लक्ष्मी दर्शन झाल्यास मते इकडे तिकडे होण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्या पक्षाकडे उमेदवार तगडा आणि ज्याची रसद पुरवण्याची ताकद जास्त त्याचंच पारडं नेहमी जड मानलं जातं. पण या निवडणुकीत भाजपचं बहुमत एवढं प्रचंड आहे की घोडे बाजाराची सुद्धा गरज पडेल की नाही याबद्दल शंका आहे. त्यामुळे या मतदारसंघातून आमदार होण्यासाठी मोठी स्पर्धा होतीये. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. भाजपकडून नक्कीच कोणाला संधी मिळणार? या एका जागेसाठी सोलापुरात अनेक मातब्बर शड्डू ठोकून तयार आहेत. यातली प्रमुख नावे आणि त्यांच्या राजकीय ताकदीवर आपण एक नजर टाकूया. मग या स्पर्धेत कोण टिकाव धरू शकतं ते बघूया. पहिलं, Prashant Paricharak. या शर्यतीत सर्वात आघाडीवर असलेले नाव म्हणजे Prashant Paricharak. त्या जागेचे माजी आमदार आहेत. त्यांचं नाव का आघाडीवर आहे याला कारण आहे त्यांचा त्याग. पंढरपूर पोटनिवडणुकीत आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही परिचारक विधानसभेसाठी इच्छुक होते, पण पक्षादेशावरून त्यांनी माघार घेतली आणि समाधान आवताडे यांना पाठिंबा दिला. त्यावेळी भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की परिचारक लवकरच विधिमंडळात दिसतील. त्यामुळे त्यांचा दावा या जागेवर सर्वात प्रबळ मानला जातोय. शब्दाला जागायचं ठरलं तर परिचारकांचं नाव फायनल होऊ शकतं. दुसरं, राजन पाटील. मोहोळचे माजी आमदार आणि सध्याचे भाजप नेते राजन पाटील हे दुसरं मोठं नाव. ते चार एक महिन्यापूर्वीच राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आलेत. त्यांच्याकडे स्थानिक संस्थांमध्ये स्वतःची मोठी ताकद आहे. पाटलांचा मोहोळ मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव आहे, त्यामुळे दोन हजार नऊ पासून ते आमदारकीपासून वंचित आहेत. मात्र गेल्या वेळचा अपवाद वगळला तर मोहोळच्या निवडणुकीत राजन पाटील यांचा शब्द चालला. यावेळी मात्र तुतारींच्या चिन्हावर राजू खरे हे निवडून येणं हा राजन पाटलासाठी मोठा धक्का मानला गेला. त्यानंतर त्यांनी अलीकडे भाजपमध्ये प्रवेश केला. तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, विशेषतः नगर परिषद आणि पंचायत समितीवर त्यांचं वर्चस्व आहे. पक्षाने नवीन चेहऱ्याला किंवा आयाताला संधी द्यायचा शब्द दिला तर राजन पाटील यांचं नाव नक्कीच विचारात घेतलं जाऊ शकतं. तिसरं, Ram Satpute. माळशिरसचे माजी आमदार आणि भाजपच्या युवा फळीतील आक्रमक चेहरा Ram Satpute हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. सोलापूर लोकसभेतील पराभवानंतरही त्यांना पक्षाने विधानसभेचं तिकीट दिले. दोन्ही ठिकाणी अंगाला गुलाल लागला नाही. त्यानंतर त्यांच्या पत्नीला जिल्हा परिषद तिकीट मिळालं आणि सातपुतेंच्या अंगाला गुलाल लागला. मोहिते पाटलांसारख्या बड्या नेत्याशी पंगा घेणं ही सातपुतेंची जमेची बाजू आहे. त्यामुळे सध्या तरी सातपुतेंना संधी मिळण्याची शक्यता कमी आहे. चौथं, राजेंद्र राऊत. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी नगर परिषद पाठोपाठ झडपी आणि पंचायत समिती निवडणुकीतही तालुक्यात आपलं निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं. सर्व विरोधक एकवटलेले असतानाही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या तालुक्यातील सर्व जागा जिंकून त्यांनी आपली ताकद दाखवून दिली. सलग पाचव्यांदा त्यांनी पंचायत समितीवर सत्ता राखली. तसंच ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनात आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतल्यानं ते चर्चेत आले होते. परिणामी त्यांना पराभवाचं तोंड बघावं लागलं. पराभव झाला असला तरी यामुळे त्यांची फडणवीसांशी आणखीन जवळीक वाढली आहे. तसंच ज्याची ताकद त्याला तिकीट या न्यायानं राऊत हे सुद्धा प्रबळ दावेदार आहेत. मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही राऊत यांच्या आमदारकीसाठी भगवंताकडे प्रार्थना केल्याचं बार्शीत जाऊन सांगितलंय, हेही ध्यानात घेतलं पाहिजे. पण एकदा का विधान परिषदेवर गेलं की विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांची दावेदारी कमजोर होऊ शकते. मागच्या दारानं आमदार झाला अशी टीका होऊ शकते. त्यामुळे राजाभाऊ राऊत हेही ऐनवेळी किती इच्छुक राहतात हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. पाचवं, दिलीप माने आणि शहाजी पवार. काँग्रेसमधून आलेले माजी आमदार दिलीप माने आणि भाजपचे जुने नेते शहाजी पवार यांचीही नावं चर्चेत आहेत. दिलीप माने यांनी अनेकदा पक्षांतर केली असली तरी त्यांची वैयक्तिक ताकद खूप मोठी आहे. दुसरीकडे शहाजी पवार हे भाजपचे जुने आणि निष्ठावान कार्यकर्ते आहेत, पण दोघांचा नंबर लागण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. आता प्रश्न येतो की फायनल तिकीट कोणाला मिळणार? एकीकडे प्रशांत परिचारक आहेत ज्यांनी पक्षासाठी थांबायची भूमिका घेतली आणि शब्दाची वाट पाहत आहेत. दुसरीकडे राजन पाटील आणि दिलीप माने यांच्यासारखे नेते आहेत जे इतर पक्षांमधून भाजपमध्ये आलेत आणि त्यांच्या पुनर्वसनाची गरज आहे. आणि तिसरीकडे Raja Raut यांच्यासारखा लढवय्या नेता आहे. पण एक गोष्ट नक्की, सोलापूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघात भाजपचे जे तीनशे एक्केचाळीस मतदार आहेत त्यात सोलापूर महापालिकेतील नगरसेवकांचा वाटा मोठा आहे. महापालिकेत एकशे दोन पैकी सत्याऐंशी जागा भाजपकडे आहेत, त्यामुळे शहरी भागातील नेत्यांचा प्रभावही या निर्णयात महत्त्वाचा ठरू शकतो. तसंच विधान परिषदेची निवडणूक ही खर्चाची निवडणूक असते, त्यामुळे उमेदवार असा हवा जो आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल आणि ज्याचा जनसंपर्क जिल्हाभर असेल. या निकषावर प्रशांत परिचारक आणि हे राजन पाटील हे दोन उमेदवार खूप स्ट्रॉंग दिसतात. पण राजाभाऊ राऊत यांची गेल्या काही काळात देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत वाढलेल्या जवळीकीकडेही दुर्लक्ष करता येत नाही. तसंच ही निवडणूक एप्रिल अखेर होऊ शकते, त्यामुळे लवकरच राजकीय हालचालींना वेग येईल. जो उमेदवार फडणवीसांचं मन जिंकण्यात यशस्वी होईल त्याचीच आमदारकी फिक्स होणार आहे. थोडक्यात सांगायचं तर सोलापूर विधान परिषदेची ही जागा भाजपसाठी म्हणजेच घरचं कार्य आहे. विजय निश्चित आहे, फक्त नवरदेव कोण एवढाच प्रश्न बाकी आहे. पाचशे शहात्तर पैकी तीनशे एक्केचाळीस मतदारांचं पाठबळ असल्यानं भाजपचा उमेदवार जिंकून येणार हे नक्की, पण यामुळं पक्षात अंतर्गत नाराजी तर निर्माण होणार नाही ना, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर हे होतं सोलापूरच्या निवडणुकीचं विश्लेषण. तुम्हाला काय वाटतं, प्रशांत परिचारक, राजन पाटील की राजाभाऊ की आणखी कोणी? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रमंडळीला शेअर करायला विसरू नका. तुम्ही सोलापूर जिल्ह्यातील असाल तर तुमच्या भागातील परिस्थिती काय आहे ते सुद्धा आम्हाला कळवा. राजकीय विश्लेषण आणि अशाच अभ्यासपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.